बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपण चमचमीत आणि चटकदार हा कोळंबीचा रस्सा तयार करणार आहोत. भात असो, भाकरी असो, कशाबरोबरही हा कोळंबीचा रस्सा अतिशय मस्त चटपटीत चवीचा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण अर्धा किलो इतक्या या मोठ्या अशा कोळंब्या घेतल्या आहेत. याचं पुढचं आणि मागचा हा शेपटीचा भाग काढून घेतला. त्यानंतर इथे जो एक काळा भाग असा धाग्यासारखा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, किंवा मग या पद्धतीने असं जरी साफ करून घेतलं ना, सगळंच त्याचं वरचं जे टणक कव्हर असतं ते काढून घेतलं तरीही चालेल. आजचा हा कोळंबीचा रस्सा आमच्या भागामध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये साधारण ज्या पद्धतीने तयार करतात ना ती पद्धत दाखवतेय. त्याकरता साधारण एक मोठी वाटी ओल्या नारळाचे काप घेतले, एक 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, आलं मात्र अगदी थोडं कमी घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून धने घ्यायचे. धने मात्र आवर्जून घ्यायचे, धन्याचा स्वाद अप्रतिम येतो. आणि कोथिंबीर घेणं ऐच्छिक आहे, पण तुम्ही कोथिंबीर नाही घेतली तरी चालेल, पण धने मात्र आवर्जून घ्या. आता हे सगळं वाटण आहे ना आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. यामध्ये ना जे आपण टोमॅटो घालतो, टोमॅटोने ना एक छान असं ग्रेव्हीला चटकदारपणा येतो, त्यामुळे टोमॅटो चांगला मस्त असा लालबुंद रंगाचा छान पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. आता हे सगळं आहे ना आपल्याला जरा सुद्धा पाणी घालायचं नाहीये आणि चांगलं मिक्सरला शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचंय. टोमॅटो असल्यामुळे ना यामध्ये पाणी न घालता छान अशी अगदी बारीक फाईन पेस्ट तयार झाली आहे. आता आपण लगेच फोडणी करूया. फोडणी करता मी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये एक मोठी लसणाची पाकळी अगदी बारीक अशी ठेचून घालायची. लसणाची पाकळी ठेचून घातल्यामुळे काय होतं तर त्याचा उग्रपणा असतो की नाही कुठल्याही फिशचा तो कमी होतो. आणि त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. फिश करी, कुठल्याही फिश करीमध्ये ना कांद्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, त्याचबरोबर आल्याचं प्रमाण सुद्धा कमी ठेवायचं की जेणेकरून ना आल्याचा जो उग्रवास असतो ना तो माशाच्या कालवणाला चांगला लागत नाही. पण लसूण मात्र आवर्जून जास्त प्रमाणात घालायचा, कारण लसणाने फ्लेवर खूप छान येतो. आता मी हा कांदा चांगला असा आपल्याला ना परतून घ्यायचा आहे. हलकासा असा गुलाबीचा रंग आला पाहिजे. थोडासा असा परतल्यासारखा झाला की मग जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे की नाही ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला ना भरपूर असं पुन्हा छान तेल सुटतं, कारण यामध्ये आपण ओलं खोबरं वापरलं आहे. आणि जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर आपलं सुकं खोबरं असतं की नाही ते सुद्धा आहे ना बराच वेळ असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि मग ते वापरलं ना तरीही चालेल. त्याचे काप करायचे आणि न भाजताच ते वापरायचं आहे. आता हे वाटण चांगलं असं मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. बघा कडेने ना असं मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत परतलं की मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा आमचा नेहमीचा घरगुती मसाला आणि रंग सुरेख यावा म्हणून 1 चमचा लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलंय, म्हणजे रंग छान येतो. आणि आता हे चांगले असे मसाले या वाटणासोबत आहे ना मस्त असे परतून घ्यायचे आहेत. पण काय होतं, जर आपण असेच जर हे वाटणासोबत परतलेत ना तर कधी कधी ते थोडेसे करपल्यासारखे होतात, म्हणून थोडंसं यामध्ये पाणी घालायचं म्हणजे मसाले अजिबात करपत नाहीत आणि छान आहे ना या वाटणाला सुद्धा तेल सुटायला लागतं, मसाले असे छान वाटणामध्ये परतून होतात. आता हे चांगलं पुन्हा मी मध्यम आचेवरती चांगलं असं परतून घेणार आहे, कारण ना यामध्ये आपण टोमॅटो, आलं, लसूण किंवा ओलं खोबरं जे सगळं घातलेलं आहे ते कच्चंच आहे आणि ते सगळं छान तेल सुटेपर्यंत परतलं ना की रश्श्याला चवही खूप छान येते आणि कटही खूप छान येतो, म्हणजे असा छान तर्री येते आणि चवीला सुद्धा रस्सा छान होतो, कारण याचा कच्चा वास सगळा निघून जातो, कच्चेपणा सगळा दूर होतो आणि मग रस्सा चवीला खूप छान होतो. आता मी असं मस्त बघा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये स्वच्छ करून घेतलेली मी ही कोळंबी घालून घेतलेली आहे. कोळंबीचं मागचं पुढचं देठ हे कोळणीकडनंच मी सगळं साफ करून आणलेलं आहे आणि मोठ्या होत्या म्हणून त्याचा वरचा जो शेल आहे, जे म्हणजे कठीण भाग, जो कडक भाग असतो तो काढलेला नाहीये, पण जर लहान कोळंब्या असेल तर मात्र वरचा भाग काढून घ्यायचा आणि याच पद्धतीने रस्सा करायचा आहे. तुम्हाला कितपत दाटसर हवा आहे त्या अंदाजाने ना तुम्ही हा घट्ट किंवा पातळ रस्सा करू शकता. आता हे वाटणामध्ये एकदा चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये लगेच पाणी घालायची ना घाई करायची नाही, तर झाकण असं ठेवायचं आणि झाकणावर पाणी घालायचंय. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे पाणी घालून घेतलं होतं. आता हे पाणी आहे ना आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे जशी जशी वाफ लागते तसं तसं हे वरचं ताटावरचं पाणी गरम होतं. पण मला थोडासा जास्तीचा रस्सा हवा आहे म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये वाढवलं आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे आणि आतमध्ये बघा अगदी मस्त असा कट सुटला आहे, छान तर्री आली आहे. असं आधीच जर आपण पाणी टाकलं असतं तर कोळंबीचा रस्सा थोडासा बेचव होऊ शकतो, म्हणून असं नंतर एकदा वाफ आली, छान कट सुटायला लागला आहे, चांगलं असं परतून झालं की मगच यामध्ये ना पाणी घालायचं आहे. आधीच कधीही पाणी घालायचं नाही. आमच्याकडे कोकणात ना शक्यतोवर झाकणावर पाणी ठेवूनच सगळ्या भाज्या असतील किंवा नॉनव्हेज पदार्थ असतील ते असे झाकणावर पाणी ठेवूनच शिजवत असतात. तीच पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. मी थोडंसं पाणी यामध्ये घातलं, गॅस अगदीच लहान ठेवायचा आहे आणि लहान आचेवर हे मी आता वरचं पाणी थोडं थोडं करून आतमध्ये घालणार आहे. मी असं करून सगळं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. छान असा मस्त आपला रस्सा तयार झालेला आहे आणि खमंग सुवास इकडे दरवळत आहे. असं वाटतं आत्ताच गरम गरम भाताबरोबर हा रस्सा खावा. पण मी आता यामध्ये सगळ्यात शेवटी मीठ घातलं आहे. तर मीठ का सगळ्यात शेवटी घालायचं आणि कोकम, तर हे मी थोडेसे ओले कोकम घरामध्ये होते तेच घातलेले आहेत. तुमच्याकडे जे सुके कोकम असतात ते वापरले तरीही चालेल. शेवटी का मीठ घातलं त्याचं कारण सांगते.
जेव्हा आपण आपल्याला रस्सा किती हवा आहे त्या अंदाजाने मग शेवटी मीठ घालायचं, कारण आधीच जर आपण खूप रस्सा ठेवतो, कधी कधी तो आटतो, कमी होतो, तर अशा वेळी मीठ शेवटी घातलं म्हणजे अंदाज चुकत नाही. आता काय करायचं, हे सगळ्यात शेवटी मीठ आणि कोकम घातले. कोकमाचा सुद्धा अर्क छान यामध्ये उतरायला पाहिजे, म्हणून गॅस अगदीच लहान करायचा. हे असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटाची वाफ घ्यायची. हे असं केल्यामुळे काय होतं बघा, कट छान असा सुटायला लागलेला आहे, याला छान अशी तर्री येते. आणि मुळात म्हणजे काय होतं, जे आपण कोकम वगैरे घातलंय ना त्याचा सुद्धा छान स्वाद यामध्ये उतरतो. आणि मग आता गॅस बंद केला तरीही चालेल. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालणं ऐच्छिक आहे, पण कोथिंबीर घातली की चव खूप छान येते किंवा कोथिंबीरीचा स्वाद कुठल्याही नॉनव्हेज पदार्थांमध्ये खूप छान लागतो. आता आपला हा रस्सा तयार झालेला आहे बघा. मी फार असा पातळ नाही किंवा फार घट्ट नाही असा केलेला आहे, म्हणजे आपण भाकरी बरोबरही खाऊ शकतो किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. आणि कोळंब्यांना अगदी 10 मिनिटांमध्ये आरामात शिजतात, त्यामुळे हा रस्सा बनवून तयार व्हायला फक्त 10 मिनिटाचा कालावधी लागतो. आमच्याकडे गरमागरम तांदळाची भाकरी आणि पॉपलेट फ्राय, त्याचबरोबर हा कोळंबीचा रस्सा आजचा असा बेत आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच एखाद्या छानशा आणि चटकदार रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.